मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहराच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी उपोषण स्थळ आहे. या ठिकाणी बरेचसे गंधोरा, तालुका तुळजापूर या ठिकाणचे बंजारा समाजाचे गरीब लोक या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. विमल पंडित राठोड या महिलेनं उपोषण चालू केलंय. हे आमरण उपोषण चालू आहे. यापूर्वी त्यांना बराचशा मारहाण झालेली आहे, प्राणघातक हल्ले झालेले आहेत, तरीही पोलीस प्रशासन याची नोंद घेत नाही. का नोंद घेत नाही, कशाबद्दल नोंद घेत नाही, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कारण तुळजापूर तालुक्यामध्ये गुंडगिरी, अवैध व्यवसाय आणि विविध प्रकारचे ड्रग्ज माफिया, जमीन बळकावणे, अतिक्रमण करणे, गुंडगिरी करणे असे प्रकार तुळजापूर तालुक्यामध्ये भरपूर आहेत. कारण या बातम्या वारंवार येत आहेत आणि अशीच बातमी आज गंधोरा या गावची आहे. नेमकी कशी बातमी आहे आणि काय अन्याय झालाय, कशा पद्धतीनं त्रास होत आहे, हे आपण विचारूया. आपल्या समोर
बालाजी नामदेव राठोड.
बालाजी नामदेव राठोड आहेत. राठोड साहेब, काय प्रकार आहे बरं नेमकं, सविस्तर सांगा.
सर, सविस्तर सांगायचं म्हणलं तर हे आमचं जमिनीचं प्रकरण होता. कारण आमच्या शेतामध्ये आम्ही जमिनीमध्ये विहीर मारले, त्या विहिरीला पाणी आहे भरपूर.
तुम्ही जमिनीमध्ये विहीर कधी मारली पुढे?
आज 1.5 वर्ष झाले.
1.5 वर्ष झाले. जमीन कोणाची आहे?
जमीन आमची आहे. आमची विमल पंडित राठोडच्या नावानं आहे.
नाव सांगा.
ते जमीन गट नंबर 55.
हा, मग काय
मग त्या शेत शेजारी हे आमदार साहेबांचे पाहुणे आहेत ते. ते पाहुणे म्हणतात राणादादा पाटीलांचे पाहुणे आहेत.
कोणते आमदार? नाव काय?
त्यांच्या दबावाखाली ते लोक पोलीस डिपार्टमेंटला पूर्ण न्यूट्रल केलेले आहेत. SP पासून DYSP पर्यंत सगळ्याला तक्रार दिलेले आहेत. IG साहेबापर्यंत, मंत्रालयापर्यंत तक्रार दिलेले आहेत, पण त्याच्यावर काही निर्णय होत नाही. आजपर्यंत त्या महिलेला 5 वेळेस हमला झालेला आहे. जीवघेणा हमला झालेला आहे. ह्या वेळेस फक्त ह्या वेळेस त्यांच्यावर 300 हा, हे का, हे अशी हे का.
दाखवा, फोटो दाखवा. असं दाखवा, दाखवा.
हे आहे ह्या वेळेस 16/3/2025 रोजी ही घटना घडली. ICU मध्ये ही महिला ऍडमिट होती आणि हे त्यावेळेसचे फोटो दवाखान्यात काढलेले, बेशुद्ध अवस्थेत जाऊन त्यांनी ऍडमिट झालेली होती. आणि 18/10/2024 रोजी एक घटना घडली होती आणि ह्या FIR मध्ये ह्या महिलेचा उल्लेख पण नाहीये.
काय घटना घडली होती?
त्याच्यात त्याला तलवारीनं आणि कोयत्यानं मारले होते.
त्या महिलेला आजपर्यंत त्याचा तपास नाही किंवा चार्जशीट नाही, स्थळ पंचनामा ना काय नाही. सविता नामदेव राठोडच्या नावानं एक किरकोळ FIR फाडून घेतले पोलिसांनी.
म्हणजे यांची तक्रार सुद्धा घेतलेली नाही.
यांची तक्रारच घेतली नाही आणि ह्याचा अर्ज पण दिले आणि ते अर्ज दिलेला असताना पण त्याचा प्रतिरोध म्हणले त्या FIR दिले त्यांनी 384 FIR आहे.
गंधोरा गावाला पोलीस स्टेशन कोणतं आहे?
नळदुर्ग पोलीस स्टेशन आहे.
काय म्हणणं आहे पोलीस स्टेशन?
पोलीस स्टेशनचं म्हणणं आहे की आम्हाला गीते साहेब म्हणतात, तुमचं जर तुम्हाला जगायचं असेल किंवा त्या महिलेला म्हणते तुझ्या मुलाला जर नोकरी करू द्यायचं असेल तर ते विहीर त्या पाटलाच्या नावावर करून द्या, तुमचं चालत नाही, तुमचा विचार करणारा कोण नाही.
काय कारण आहे?
हे असं गीते साहेब म्हणतात.
तुमच्या ताब्यातल्या जमिनीमध्ये तुम्ही विहीर खोदलेली आहे, ती जमीन त्या पाटलाच्या नावावर का करा म्हणतात?
त्यांनाच विचारा का म्हणतात. मी त्यांना तेच म्हणलो तर त्यांनी आमच्याच नावानं आहे.
सातबारा कुणाच्या नावावर आहे? बर.
सातबारा आमच्या नावानं आहे, त्या फिरीची नोंद आमच्या नावानं आहे, फेर आमच्या नावानं आहे, सगळं आमच्या नावानं आहे. त्यांच्या नावानं काडी इतकं नाही, नकाशा आहे. 1956 साली आमच्या आज्यांनी जमीन घेतली धर्मादीपला राठोडनी, त्यापासून ते आजपर्यंत पूर्णपणे इथून तिथून बांध आहे. त्या बांधनुसार आम्ही मोजणीसाठी भरलं, पण ह्या लोकांनी आमदारच्या दबावाखाली त्या अधिकाऱ्याला आणून आजपर्यंत मोजणी होऊ दिली नाहीत. 2 वेळेस आणले, 2 वेळेस आम्ही पोलीस प्रोटेक्शन घेतलं, मोजणी करतात पण हद्द दाखवत नाहीत, निघून गेले. त्यानंतर 18/10/2024 रोजी आमची मोजणी होती, पण ते आम्हालाच माहिती नाही.
तुम्ही राणा जगजितसिंह पाटील तुळजापूरचे स्थायिक आमदार आहे, है ना?
आमदार आहेत.
त्यांच्यावर तुम्ही आरोप करता, पण तुम्ही हे कागदपत्र घेऊन राणा
गेलो सर, आम्ही बोललोय फोनवर.
काय म्हणले ते?
राणा दादाकडे गेलोय सर, ओमराजेला त्यांना पाठवले, व्हॉट्सअपला आहे, त्यांना पूर्ण पत्र पाठवले, त्यांना फोनवर बोललोय. ओम दादा बी त्याचा निर्णय घेत नाहीत ना राणा पाटील पण. राणा पाटील बी म्हणते मी फोन करतो सांगतो, ओम दादा बी म्हणते मी फोन करतो सांगतो. प्रत्येक राजकारणी लोकांपर्यंत मी गेलोय.
मग हे जे तुमच्यावर अन्याय करणारा पाटील आहे, किती काय नाव आहे त्याचं, किती जण आहेत
ते टोटल सर? त्यांच्या घरातलेच 15 माणसं आहेत.
काय नाव आहे?
त्यांचं नाव मेन म्हणजे सर याच्यात प्रशांत नागनाथ पाटील हा आहे आडतवाला, तुळजापूरला आडत आहे. त्या माणसानं एवढं पूर्ण यंत्रणा राबवतो आणि समोर त्यांचे गावातले सलगरचे माणसं, सलगरा ड्युटीचे, गंदूरचे त्यांचे माणसं, सगळे जातीनं मराठा आहेत, सगळे एकत्र येतात आणि येऊन आमच्यावर हमला करतात आणि तंडामध्ये दहशत करतात. जर त्यांना कोण सपोर्ट केलात तर तुम्हाला आमच्या शेतातून का पाऊल टाकत नाही, पण तुम्हाला बी त्या बालाजी राठोडची जशी दशा केले तशी तुमची करणार.
बालाजी राठोडला काय केलं?
त्यांनी काय केलं, ज्यावेळेस मी मोजणी भरलं सर, सर्वप्रथम माझ्यावर हमला झाला.
बर.
हमला होऊन माझं चिकन दुकान होतं सलगऱ्याला, दुकान पूर्ण भुईसपाट केलं पोलीस डिपार्टमेंटच्या समोर.
बर. तुम्ही बालाजी
हा, मी ते विषय करत असले माझ्या दुकानात आज सर ते त्या दुकानाचे लायसन आहे, ते गायरांच्या जागेत माझं आज 20 वर्षापर्यंत दुकान होतं, माझे वडील चालवत होते. माझ्या वडिलाला मारून पुन्हा मी कारवाई केल्यावर वडील 3 दिवस पडून पोलीस स्टेशनला कारवाई केले. कारवाई केल्यावर पंचनामाला पोलीस आले. पोलीस आल्यावर ते पोलिसाच्या समोर सगळे लोक, त्यांच्या सरपंच सगळे जे बॉडीचं मेन मेंबर आहे पिंटू, त्यांचं नाव प्रशांत आहे ना, प्रशांत उत्तम लोमटे, हे 70 ते 80 लोक घेऊन येतात तिथं. प्रशांत उत्तम लोमटे, त्यानंतर ना ते हे सर्जेराव लोमटे, त्यानंतर ना पपन लोमटे, शशिकांत लोमटे, हे सगळे लोक ह्यांच्याच सपोर्ट मध्ये येऊन
यांच्या विरोधामध्ये नळदुर्ग पोलीस स्टेशनला
घेतले नाही सर, तक्रार घेतले, त्यांच्या समोर ही घटना घडली पोलिसांच्या समोर.
कधी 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 गेलता तुम्ही?
हे सर जून मध्येच घटना घडलेली आहे.
आतापर्यंत नोंद नाही.
आता नोंद FIR आहे सर, त्यांच्यावर काही तक्रार घेत पुन्हा त्याच्यावर चौकशीच नाही केली.
बर, पोलीस अधीक्षक काय म्हणाले?
आणि पुन्हा नंतर हा?
पोलीस अधीक्षकाकडे गेलतात?
हो सर, SP साहेबाकडे मी गेले, पत्र आहेत आमचे, अर्ज आहेत, सगळे अर्ज आहेत सर.
काय बर, काय काय म्हणाले ते?
त्यांनी आम्ही कारवाई करायला लावतो म्हणतात, पण काही नाही, काहीच होत नाही. फक्त एवढंच म्हणतात आम्ही गेले की कारवाई करतो.
बर, कशामुळे ही कारवाईला विलंब लागते, काय कारण आहे?
सर मूळ म्हणजे काय माहिती का, ह्या जमिनीमधली विहीर आहे, त्या विहीर बळकवण्यासाठी आणि त्यांचं सगळं शेत त्या विहिरीवर बागायत होतो, म्हणून हे विहीर बळकवण्यासाठी ह्यांनी पूर्ण राजकीय पाठिंबा घेऊन हे अन्याय करतात.
ही मोजणी केली का तुमच्या?
मग मोजणी नाही केली सर, आतापर्यंत झाली नाही.
हा,
आणि ते जे तक्रारी आहेत, आम्ही इथं मलाव साहेब होते त्यांच्याकडे जिल्हा
तुमची मोजणी करा म्हणून मागणी आहे.
पैसे भरलेले सर, आम्ही पैसे भरलेले आहेत.
बर,
2 वेळेस मोजणीला आले अधिकारी, मोजणीला आल्यावर मोजणी केले पण त्याचे हद्द दाखवले नाही.
मग
2 वेळेस पोलीस प्रोटेक्शन बी घेतले.
हे प्रकरण दडपवण्यासाठी कोण कोण काय पाठिंबा असेल, कोणाचा पाठिंबा आहे?
दडपण्यासाठी चालू आहे. ह्यांना पाठिंबा आहे सर सुनील मुसळे म्हणून अजितदादाचं पी आहे, ते यांचं पाहुणा आहे, म्हणजे भावकी आहे गावातलाच आमच्या.
बर बर,
तो तिकडून फोन करून इथं सांगतो. आणि अजितदादा प्रॉपर. आणि महत्वाचं म्हणजे सर, पोलीस स्टेशनला गणेश सोनटके, दीपक आलुरे आणि सुनील चव्हाण पोलीस स्टेशनला जाऊन आमच्यावर खोटे गुन्हा दाखल करायला लावतात.
अरे बाप,
हे आम्ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यासाठी त्यासाठी आम्ही माहिती अधिकार टाकले.
सुनील चव्हाण सुद्धा.
हो, सुनील चव्हाण त्यामध्ये इन्व्हॉल्व आहे सर.
बर,
आणि हेच जर ह्यांच्या समाजाचेच लोक आहेत म्हणून ह्यांना जर हे करत, राणा पाटील फोन करून सांगतात सर.
राणा पाटलाचं काय? राणा
त्यासाठी आम्ही त्या अधिकाऱ्यांचे CDR check करा म्हणून दिलेला आहे, त्या पत्रामध्ये दिलेला आहे अधिकाऱ्यांचं.
पाटलाचा फोन चेक करा.
हा नाही सर, त्या अधिकाऱ्याचं CDR check करा म्हणून दिले आहे निवेदनमध्ये.
मग राणा पाटील फोन करून सांगतात कशावरून?
हा तिथं फोन करून सर, मी तिथंच होतो.
हा,
मी असताना तिथं दीपक आलुरे, गणेश सोनटके हे येऊन तिथं पोलीस स्टेशनला राणादादा आणि ते सचिन जाधव त्यांचे पी राणादादाचे पोलीस स्टेशनला जातात आणि जाऊन आमच्यावर खोटे FIR दाखल करत 307 सारखे आमच्यावर खोटे गुन्हा दाखल केलेले आहेत. गुन्हा आहे सर प्रॉपर तंड्यामध्ये ह्यांनी दहशत माजवून मारलेत आमच्या चुलतेला.
या लोकांपासून तुम्हाला जीवितास
जीव धोका आहे सर, धोका आहे, जगणं मुश्किल झाले सर. विचार करा, आमचे दुकान सेट ठेवले नाही त्या लोकांनी. त्या शेतात जायला एक महिला गेली की 10-15 लोक येतात, हमला करतात, मारतात आणि बिंदास राहतात आणि सरळ म्हणतात की पोलीस सहित आमचं काही वाकडं करत नाही, आमची खूप पावर आहे, आम्ही दिल्लीपासून गल्लीपर्यंत आमचे माणसं आहेत म्हणतात.
म्हणजे तुम्हाला राजकीय कुठल्याही आमदारांना, खासदारांना
कोणत्याही राजकीय क्षेत्राने आम्हाला सत्ताधारीने केले आजपर्यंत आम्ही काही विरोधाकडे गेलो नाही.
पण सत्ताधारी प्रत्येक लोकांकडे गेलोय, कोणीही आम्हाला सहकार्य केलं नाही.
राणा दादा तुम्हाला सपोर्ट करेल, तुम्हाला न्याय देईल असं वाटतंय का?
अपेक्षाच नाही सर आम्हाला, कारण त्यांना बोलू बोलून थकलोय सर. आमचे मेन त्यांच्या कडे आमच्या समाजातले जे लोक कामं करतात त्यांना आम्ही बोललो, त्यांनी बोलले तरी पण ते आपले कार्यकर्ते आहेत, त्यांच्या विरोधात कसं जाणार असं ते आमचेच लोक म्हणतात.
विरोधात जाऊ नका, गरीबाला न्याय द्या, ज्याची जमीन आहे ती द्या ना.
मग आम्ही बी तेच म्हणलं सर, आम्ही तेच म्हणलं. तुम्ही आज बी आम्ही यांना म्हणलं काय राणा दादा कोण बी या, चला वस्तुस्थिती स्थळावर जाऊ, मोजणी आणा, आमचं शेत राहू द्या. आम्ही पोलीस प्रशासनासमोर सहित म्हणलो होतो आमचं शेत राहू द्या, त्यांचं शेत मोजा. आज त्यांचं 45 एकर जमीन आता पाटलाची आणि 46 एकर जमीन भरते त्याची आम्ही मोजलोय. 1 एकर जमीन एक्स्ट्रा असताना जर आमच्याकडे त्याने आणि दडपण ते विहीर दडपण्यासाठी हे करतात. आणि महत्वाचं म्हणजे सर, याचे दोन्ही मुलं आर्मीमध्ये आहेत, चुलतीचे सैन्य दलामध्ये आहेत, आणि त्यांना धमकी दिलं जातात की तुझे मुलं आले की त्यांना ठार मारताव. आणि अशी घटना घडली 18/10/2024 ला सुट्टीवर आलं इथं आम्ही दोघं इथं सर, कुठं SP ऑफिसला पहिल्यांदा आम्ही सैनिक बोर्ड ऑफिसला गेलो इथं, त्या 18 तारखेचा अर्ज आमच्याकडं, आम्ही अर्ज देण्यासाठी इथं आलोय.
असू दे, असू दे.
तिथं त्यांनी मारलेत, मारहाण केले, तंड्यात दहशत केलेत, तंड्यात शेतात ट्रॅक्टर गेले, त्या शेतावर मारहाण करून ट्रॅक्टर फोडले. तिथून जीव वाचवण्यासाठी आल्यावर समोरून 50-60 माणसं, मागून 15-20 माणसं मधी गोळसून जर माणसाला मारत असेल तर माणूस काय करायचं? न्याय मागायचं कुणाकडे? न्याय देणारे सर ह्यांनी कायद्यानं गेले, सगळ्या बाजून कायद्यानं गेले. जर समोरून माणूस दंडमशाहीनं येत असेल आणि जर त्या दंडमशाहीला जर आळा बसत नसेल, पोलीस प्रशासन करत नसेल तर आम्ही जायचं कुणाकडे?
आता जिल्हा प्रशासनामध्ये सरकारचे अधिकारी म्हणून जिल्हा ज्यांच्या ताब्यात आहे असे जिल्हाधिकारी साहेब आहेत. आता त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवून उपोषणाला बसलात, तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतंय का?
तर बसलोय, पण आज सर आम्ही अशानं तर बसलोय, पण आज 5वा दिवस आहे, आजपर्यंत त्यांचा एकही अधिकारी इथं आलेला नाही.
हा, 5 दिवस झाले उपोषण.
पाच दिवस झाले, आज 5वा दिवस आहे हा, आणि आजपर्यंत एकही अधिकारी इथं आले नाही. त्या महिलेची बोली बंद झाले, हालनात डॉक्टर येतात.
आता तुमची काय मागणी आहे सांगा.
मागणी काय सर, हो का तिथे बी गेले तर त्यांनी जीवानं मारणार आहेत.
हा,
त्यापेक्षा पोलीस प्रशासनाच्या नावाने इथं मुरजा, आम्ही बसलोय, आम्ही सपोर्टसाठी इथं थांबलोय.
का मरुजा, काय मागणी आहे?
सर मागणीच त्यांनी मान्य करत नाहीत, उलट आम्हाला धमकी दिले जातात.
काय जोपर्यंत तुमची मागणी ही तुम्हाला जमीन नावावर म्हणजे जी आहे ती जमीन आहे, फक्त तुम्हाला त्रास देऊन गुंडापासून बचाव, गुंडापासून बचाव व्हावा आणि तुमची विहीर तुमच्या ताब्यात असावी.
नावावर आहे सर जमीन, हा त्रास द्यायले सर. मी काय म्हणतोय, जर अधिक बचाव पाहिजे आमचा महत्वाचं, ताब्यात आमच्याच आहे सर, ताब्यात बी आमच्याच आहे.
बर,
आमचं जे आहे त्यांनी येतात, पाईप फोडतात, मोटर काढून खाली टाकतात विहिरीत आणि माणसाला मारतात. विहिरीवर असले तर नसले तर टाकून निघून जातात. असं आर्थिक पूर्ण कमजोर करायलेत.
बालाजी राठोड ना तुम्ही?
हा
तर हे बालाजी राठोड आहेत, त्यांची चुलती आहे वाटतं ना, त्यांची चुलती आमरण उपोषणाला बसलेले आहेत.
चुलते आहे.
5 दिवस झाले, त्यांचं बोलणं बंद झालंय.
तुमच्याकडे दवाखान्याचे काय लोक आलते का?
येतात दररोज.
दवाखान्याचे लोक येतात, चेकअप करतात, जातात, पण अद्याप प्रशासनातला अधिकारी या उपोषणावर तोडगा काढण्यासाठी अद्याप आलेला नाही.
उलट
प्राणघातक हल्ले बरेचसे झाले, अजून प्राणघातक हल्ले होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रत्येक माणूस म्हणतो आमच्या जीवितास धोका आहे. जिल्हाधिकारी साहेब यांनी विमल पंडित राठोड यांना न्याय देण्यासाठी गंधोरा गावातली जी जमीन आहे त्यांची, त्या जमिनीत त्यांची विहीर आहे, त्या विहिरीला भरपूर पाणी लागलेलं आहे आणि त्या पाण्याची विहीर, त्या विहिरीवर कब्जा करण्यासाठी शेजारचाच पाटील या विहिरीवर कब्जा करण्यासाठी या गरीब बंजारा समाजाच्या लोकांना मारहाण करतात, जीवे मारण्याची धमकी देतात. असा प्रकार तुळजापूर तालुक्यातील गंधोरा गावात होत आहे. याची तक्रार स्थायिक आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्याकडे घेऊन गेले असताना आपलेच कार्यकर्ते आहेत, त्यांना कसा मी विरोध करू, तुम्हाला कसा न्याय देऊ, असं बोललं जात आहे, असं बालाजी राठोडांचं मत आहे. तर या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी स्वतःहून लक्ष देऊन ज्याची जमीन आहे त्यांच्या ताब्यात आहे, विहीर त्या जमिनीमध्येच पाडलेली आहे, त्यांचीच विहीर आहे, पण शेजारचे माणसं बंजारा समाजाचे गरीब माणसं म्हणून हे एक मॉब घेऊन येतात, जीव मारण्याची धमकी देतात, तलवारीचे हल्ले करतात. माणसं जगण्यास मोताद आहेत. जगण्यासाठी धडपडणाऱ्या गरीब माणसाला न्याय देणं हे आमदाराचं, स्थायिक आमदाराचं काम असतं, पण तो न्याय मिळत नाही. पोलीस डिपार्टमेंट यांची तक्रार नोंद करून घेत नाही. पोलीस खात्यानं याचा विचार करावा आणि जिल्हाधिकारी साहेबांनी, पोलीस अधीक्षकाने या गरीब लोकांना न्याय देण्यासाठी तात्काळ विचार करावा, अशीच उपोषणकर्त्या सर्वांची मागणी आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब तुमच्यावर विश्वास ठेवून, बघा, कीर्ती किरण पुजार साहेब जिल्हाधिकारी आहात, नवीनच आलात, तुम्ही या गरिबाला न्याय द्या आणि समाजामध्ये एक चांगल्या कामाचा ठस्सा उमटावा, अशी एक मागणी आता जनतेतून होत आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब काय करतात ते. येणाऱ्या काळातच मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे, गोर गरिबाला न्याय मिळवून देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.